Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील गोटमुंढरी येथे राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक तसेच nagpur district central cooperative शाखा खात यांच्या संयुक्त सौजन्याने शेतकरी, विद्यार्थी, उद्योजक, सिनियर सिटीजन करिता आर्थिक आणि डिजिटल साक्षरता शिबिराचे आयोजन करण्यात आले. उपस्थित नाबार्डचे अधिकारी सोनोने साहेब, कडू साहेब, राजेंद्र राजगिरी निरीक्षक, RS Pawar शाखा व्यवस्थापक, राजू वैद्य, एकनाथ बावणे व मोठ्या संख्येने शेतकरी, विद्यार्थी तसेच व्यापारी शिबिरामध्ये उपस्थित होते. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, nagpur.
नमस्कार, मी माधव बाबुरावजी दियेवार, मुख्याधिकारी वसुली, nagpur district central cooperative bank, nagpur. आज या ठिकाणी आपला राष्ट्रीय कृषी व ग्रामीण बँक व nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने साक्षरता अभियान व डिजिटल साक्षरता अभियान यामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक नियोजन, त्यामध्ये बचतीचे महत्त्व, त्याचबरोबर विम्याचे महत्त्व, फसल विम्याचे महत्त्व, त्याचबरोबर बँकेकडून मिळत असलेल्या कर्ज व कर्ज धोरणाबाबतीत, त्याचप्रमाणे किसान क्रेडिट कार्ड हे शेतकऱ्यांना जे बिना व्याजदराने दिलं जाते या संदर्भात सर्व आज माहिती इथे देण्यात आली आणि माहिती घेण्याकरता आपल्या गोटमुंढरी गावातले सर्व शेतकरी इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाले आणि त्यांनी ती सर्व माहिती समजून घेतली आणि मला विश्वास आहे की या माहितीचा नक्कीच सर्व शेतकऱ्यांना फायदा होईल आणि शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढवण्यामध्ये जिल्हा बँक पूर्ण तत्परतेने उभी आहे. त्यांचा सर्व फायदा सर्व शेतकरी बंधू घेतील आणि आपला आर्थिक स्तर वाढवतील अशी अपेक्षा आज या ठिकाणी.
नमस्कार, बना पत्रकार आम्ही घेऊन आलो संधी खास तुमच्यासाठी. तुमच्या जिल्ह्यातील, शहरातील, ग्रामीण भागातील समस्यांचा, घडामोडींचा, ताज्या बातम्यांना वाचा फोडण्यासाठी, अन्याय अत्याचार करणाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी, तसेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक चळवळ मजबूत करण्यासाठी आम्ही घेऊन आलो तुमच्यासाठी पत्रकार बनण्याची एक खास संधी.
मित्रांनो, बना पत्रकार, आम्ही तुम्हाला देऊ योग्य प्रशिक्षण, प्रमाणपत्र व ओळखपत्र. तर आजच निश्चय करा व आपल्या क्षेत्रातील घडणाऱ्या घटना, निर्माण झालेल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी, भ्रष्टाचारी अधिकारी, कर्मचारी यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी घ्या पुढाकार, बना पत्रकार. तर वाट कसली बघताय? आजच महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या पत्रकार संघात सहभागी व्हा. चला बनूया जनसामान्यांचा आवाज. जय महाराष्ट्र.